दे देते अरे पंतप्रधान संभाजीय मोदी साहेब जी आमचं एक वर्ष झाला आमच्या पूर्ण महाराष्ट्राच्या ग्रामपंचायतला

ग्रामपंचायत चे कधी पंधरा वित्त आयोगाची हप्ते देणार आहे त्याच्यात ही अवस्था असताना छप्पन इंचा तिकडा पैसे वाटायची खैरत वाटायची कामं तुम्ही लावते आणि म्हणून छत्रपती संभाजीनगरच्या जे बांधकाम विभागाचे अनुलजी चव्हाण साहेब आहे त्यांना निवेदन दिलं या तालुक्याचे आमदार अनुराधाई चव्हाण आहे त्यांना निवेदन दिलं शाळेत जाणाऱ्या गोरगरीब लेकरांसाठी गाव खेड्यातली पोर आहे गरीबाची पोर आहे शिकित शिकायला जाऊ शकत नाही ट्युशन लाऊ शकत नाही इथं बोरगाव एक कॉलेज आहे आज पाच पंचवीस खेड्यातली पोर तिथं शिकायला जाता तो हा रस्ता आहे आणि त्या चार किलोमीटर जाण्यासाठी त्या इमोल्या मुलांना चांगला रस्ता अवेलेबल करून देण्याऐवजी बाहेर बरबाद झालेल्या देशाला आपला निवडणूक मिळवता येतो सरकार नको म्हणून आतुरजी चव्हाण साहेब बांधकाम विभागाचे खासदार चव्हाण साहेब आणि डॉक्टर कल्याण काळे साहेब खासदार या विभागाचे तुम्हाला विनंती आहे सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे एक वर्ष मला जवळपास निवेदन देऊन आमदार साहेबांना आणि बांधकाम विभागाला त्यांनी दखल तुम्ही लोक काय म्हणता हे पोरगस्टन करत म्हणता तुम्ही लोक काय म्हणता हे फेमस होण्यासाठी असले नाटके करत म्हणता पण निवेदन केल्यावर तुमचे अधिकारी काम कोण करत नाही चार चार महिने एक एक वर्ष होतं